नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, महाराष्ट्र राज्यातील पेन्शन धारकांना दिनांक एक सात दोन हजार पंचवीस पासून अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढ लागू, शासन निर्णय निर्गमित. काय आहे पाहू आपण सविस्तर. महाराष्ट्र राज्यातील पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर अठ्ठावन्न टक्के दराने डी ए वाढ लागू करण्याबाबत सामान्य प्रशासन विभाग मार्फत दिनांक वीस दहा दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत की केंद्र सरकारच्या कार्मिक व लोक तक्रारी व निवृत्ती वेतन मंत्रालय, निवृत्ती वेतन व निवृत्ती वेतन धारकांचे कल्याण विभाग, नवी दिल्ली यांच्या दिनांक आठ दहा दोन हजार पंचवीस रोजीच्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत ही महाराष्ट्र राज्य सहवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक अधिकारी संदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाही करिता अग्रेषित करण्यात आलेली आहे. यानुसार केंद्र सरकारच्या कार्मिक, लोक तक्रारी व निवृत्ती वेतन मंत्रालयाच्या सदर नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक एक सात दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आलेली तीन टक्के महागाई भत्त्यातील दरवाढ व ज्ञापनामध्ये नमूद करण्यात आलेल्या इतर तरतुदी महाराष्ट्र सहवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतन धारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांनाही लागू असणार आहेत. तसेच यानुसार आता महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्त वेतनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना दिनांक एक सात दोन हजार पंचवीस पासून अठ्ठावन्न टक्के दराने महागाई भत्ता अनुदेयक असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओत. धन्यवाद.